श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ महाराज यांची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. तर स्वामी समर्थ कोण होते? स्वामी समर्थ महाराज हे भगवान दत्तात्रय यांचे तिसरे अवतार मानले जात असत. ते मानव स्वरूपात 19व्या शतकात अक्कलकोट, जिल्हा सोलापूर, महाराष्ट्र येथे राहून लोकांना आध्यात्मिक, सामाजिक आणि मानसिक आधार देत असत. त्यांचं व्यक्तिमत्व अद्भुत, करुणामय आणि चमत्कारिक होतं. स्वामी समर्थांचा जन्म हा अनेकांमध्ये गूढ आणि दैवी मानला जातो. काही ग्रंथांमध्ये त्यांचा जन्म अपारेश्वर कर्नाटकाजवळ किंवा माणिकनगर कर्नाटक येथे झाला असं मानलं जातं. ते स्वतः अनेक वेळा मी अजंठा लेण्यातून आलोय असं म्हणायचे. त्यांचा जन्म नेमका कधी कसा झाला हे अज्ञात आहे, कारण ते अनादी म्हणजेच कालातीत आहे असंही मानलं जातं. मात्र ते भगवान दत्तात्रयाचे रूप होते यावरती विश्वास आहे. त्यांचं नाव स्वामी समर्थ हे कसं पडलं? तर सुरुवातीला स्वामी महाराज म्हणून ओळखले जायचे, पण त्यानंतर त्यांनी स्वतः मी समर्थ आहे असं सांगितल्यामुळं भक्तांनी त्यांना स्वामी समर्थ म्हणायला सुरुवात केली. स्वामी समर्थांचं कार्य पाहूयात. स्वामी समर्थांनी लोकांच्या आयुष्यातील अडचणी, रोग, संकट, संशय, अज्ञान यांचा नाश करून त्यांना आत्मविश्वास, श्रद्धा, विवेक, सद्गुण या मार्गावर नेलं. त्यांच्या प्रमुख कार्यांमध्ये रोगांवर उपचार, बिनविषारी औषधं, आशीर्वाद, भक्तांना संकटामधून मार्ग दाखवणं, तपस्व्यांना योग्य मार्गदर्शन करणं, अहंकार मोडणं आणि नम्रता शिकवणं, दुर्बळांना आत्मविश्वास देणं. स्वामी समर्थांच्या अनेक चमत्कारिक कथा लोकांमध्ये प्रसिद्ध आहेत. अंध माणसाला दृष्टी दिली, मृत व्यक्तीला पुन्हा शुद्धीवर आणलं, विष पिलेल्याचा जीव वाचवला, भक्तांचं संकट एका शब्दात दूर केलं. फक्त जा, संकट निवारण झालं एवढं बोलून अनेकांच्या अडचणी दूर केल्या. स्वामी समर्थ कुठे राहिले? तर स्वामी महाराज जगभर फिरले. हिमालय, काशी, नेपाळ, रामेश्वर, श्रीशैल, गोकर्ण, माणिकनगर. शेवटी त्यांनी अक्कलकोट येथे दीर्घकाळ वास्तव्य केला. इथेच त्यांनी भक्तांची सेवा केली, ध्यान, उपदेश आणि चमत्कार केले व त्याच ठिकाणी त्यांनी समाधी घेतली. स्वामी समर्थांनी समाधी कशी व केव्हा घेतली? समाधी दिन वैशाख शुद्ध द्वितीया, चैत्र महिन्यानंतरचा दुसरा दिवस. स्थळ अक्कलकोट, श्री स्वामी समर्थ समाधी मंदिर. समाधीच्या आधी ते म्हणाले होते, आता माझं कार्य पूर्ण झालं आहे, मी तुमच्यापाशीच असणार आहे. भक्तांच्या हाकेला मी आजही धावून येईल. आजही अक्कलकोट येथे लाखो भक्त त्यांना साक्षात देव मानतात. स्वामी समर्थांचे उपदेश किंवा मुख्य वचने अशी होती की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. कष्टाशिवाय काहीच मिळत नाही. देवावर विश्वास ठेव आणि पुढे चाल. संकट ही तपश्चर्या आहे. स्वामी समर्थांची शिकवण अशी होती की श्रद्धा आणि सबुरी ठेव, सेवा, दया आणि सत्य यांचं पालन करा. गर्व करू नका, नम्रतेने वागा, दुर्बळांची मदत करा, कोणालाही कमी लेखू नका. स्वामी समर्थ म्हणजे केवळ चमत्कार करणारा संत नव्हे, तर एक आध्यात्मिक प्रकाश होते. ते आजही आपल्या भक्तांमध्ये अस्तित्वात आहेत. फक्त हाक द्या, ते येतात. जय जय स्वामी समर्थ.